वन कॅच विन मॅच. आता तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलंच असेल की हा व्हिडिओ कोणाच्या संदर्भात आहे. नमस्कार, मी प्रतीक्षा. क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणाऱ्या या मॅचमध्ये टर्निंग पॉईंट ठरला तो म्हणजे एक शेवटचा कॅच. अर्शदीप सिंगच्या ओव्हरमधल्या पहिल्या बॉलवर मुंबईचा मुलगा सूर्यकुमार यादवने पकडलेल्या या डेव्हिड मिलरचा अप्रतिम असा कॅच. बाउंड्रीवरचा कॅच पकडण्यासाठी जे कौशल्य लागतं तेच कौशल्य नेमकं सूर्यकुमार यादवने दाखवून दिलंय आणि हृदयाचा ठोका चुकवणाऱ्या सूर्याचा मॅचमधला हा कॅच भारतीयांच्या मनावर राज्य करून गेलाय. तर दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर हातातोंडाशी आलेला सामना इतक्या सहज हातातून निसटून जाईल असं न वाटल्याने आऊट झालेला मिलर रडत पॅव्हेलियनकडे गेलाय. जिंकणारी मॅच हातातून गेल्याने दक्षिण आफ्रिकेची टीम शोक मनवत होती, तर तब्बल 13 वर्षानंतर टीम इंडियाने विश्वचषकावर आपले नाव कोरले. हा क्षण अगदीच 1993च्या वर्ल्ड कपची आठवण करून देणारा होता. सूर्यकुमार यादवच्या कॅचने 1993मध्ये कपिल देवने पकडलेल्या कॅचची आठवण करून दिली. T20 world कपमध्ये दक्षिण आफ्रिकेचा 7 धावांनी टीम इंडियाने पराभव केला आणि दोनदा T20 world cup जिंकणारी टीम इंडिया ही जगातील तिसऱ्या क्रमांकाचा संघ झाली आहे. यापूर्वी इंग्लंड आणि वेस्ट इंडिज या संघाने दोनदा विजेतेपद पटकावलं आहे. 1983ला कपिल देवच्या नेतृत्वाखाली टीम इंडिया पहिल्यांदाच वर्ल्ड कप फायनलमध्ये दाखल झाली होती आणि तेव्हाही भारताने पहिली बॅटिंग घेतली होती आणि या मॅचमध्ये अतिशय अवघड असा कॅच कपिल देव यांनी घेतला होता आणि तोच कॅच त्या मॅचचा टर्निंग पॉईंट ठरला. अगदी तशीच काहीशी परिस्थिती शनिवारी झालेल्या T20 world कपच्या फायनलमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. शेवटच्या ओव्हरमध्ये सूर्यकुमार यादवने घेतलेला तो कॅचही कपिल देवच्या त्या कॅचची आठवण करून देऊन गेला. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.